विद्यार्थी मित्रांनो, मागच्या तासाला आपण आरशातली स्त्री या कवितेचा पूर्वार्ध पाहिलेला आहे. तर या पूर्वार्धामध्ये आपण काय पाहिलं? तर संसारामध्ये गांजलेली, गुरफटलेली, स्वतःचं भान विसरून काम करणारी ही स्त्री जेव्हा आरशासमोर उभी राहते त्यावेळेला त्या आरशातील तिचं प्र प्रतिबिंब त्या आरशाबाहेरील स्त्रीला काय म्हणत आहे हे पहिल्या तीन चरणामध्ये आपण पाहिलेलं आहे. तर ती आरशा आरशातील स्त्री आरशाबाहेरील स्त्रीला म्हणते की तू इतकी कामामध्ये गुरफटून गेलेली आहेस की मी तुझ्यासमोर उभी असले तरी सुद्धा तुला मन मोकळं करायला काय नाही आहे, वेळ नाही आहे. त्यामुळं तिला ती सांगते की तू तुझ्याकडं बघ, तुझी अवस्था कशी झालेली आहे. तर हे सांगताना कवयित्रीनं काय उदाहरण दिलेलं होतं, तर फांदीवरील खस्स दिशी तोडलेल्या फुलाची जशी अवस्था होते तशी तुझी अवस्था झालेली आहे आणि तू या घनगर्द अशा संसारामध्ये इतकी व्यापून गेलेली आहेस, दिवस रात्र तू सतत तुझ्या कामामध्ये गुरफटून गेलेली आहेस, तर तू थोडंसं तुझ्याकडं पाहायला शिक, अशी विनवणी करत असताना आपण मागच्या तासाला पाहिलेलं आहे. आता पुढचं चरण आज आपण पाहूया. पुढच्या चरणामध्ये कवयित्री काय म्हणते पहा. अंगणात थांबलेल्या तुझ्या प्रेयस चांदण्याला दार उघडून आत घेण्याचेही भान नाही ग तुला. अंगणात थांबलेल्या तुझ्या प्रेयस चांदण्याला, प्रेयस म्हणजे अतिशय प्रिय, प्रेयसाचा अर्थ काय, अतिशय प्रिय, अतिशय प्रिय असणारे चांदणे, तुझी माणसं अंगणात थांबलेली आहेत, तुझ्या जवळ आलेली आहेत, पण तरी सुद्धा तू तुझ्या संसारामध्ये इतकं गुरफटलेली आहेस की दार उघडून त्यांना आत घेण्याचेही भान तुला राहिले नाही. भान नसणे काय अर्थ होतो? भान नसणे, जाणीव नसणे.
म्हणजे तुला त्या लोकांची सुद्धा भान राहिलेली नाही आहे, जाणीव राहिलेलं नाही आहे. त्यांना दार उघडून आत तरी घे. म्हणजे मना तुझ्या मनाच्या दाराची कवाडे तू काय केलेली आहेस, मुद्दाम घट्ट करून घेतलेली आहेस. मुद्दाम असं का म्हणते कवयित्री, तर ती स्वतःच्याच संसारामध्ये गुरफटलेली आहे आणि मुद्दाम तू तुझं मन इतकं घट्ट केलेली आहेस की दुसऱ्यांच्याकडं पाहायला सुद्धा तुला वेळ नाही. अगं बघ, ती गतस्मृती म्हणजे जुन्या आठवणी तिला सांगत आहे. अगं बघ, बागेतली ती अल्लड जाई ही पेंगुळते तुझी वाट पाहून पाहून. अगं बघ, तुझी माणसं फक्त तुझ्या संसारातलीच माणसं तुझी वाट पाहत नाही, तर बाहेरील निसर्गातील घटक सुद्धा तुझी वाट पाहत आहेत. मग त्या बालपणीची आठवण ती आरशातलं प्रतिबिंब जे आहे ते तिला आठवण करून देताना काय म्हणते, बागेतली म्हणजे ज्या वेळेला तू बागेत खेळायला जात होतीस, आजही त्या बागेतली ती अल्लड, अल्लड म्हणजे खेळकर, ती अल्लड जुई काय करत आहे, तुझी अजूनही वाट पाहत आहे. आणि वाट पाहून पाहून ती आता काय झालेली आहे, पेंगुळून गेलेली आहे, नाराज झालेली आहे. पण पण तू तू मात्र झालीस अस्तित्वहीन, प्राण हरवलेली पुतळी. पुतळी म्हणजे स्थिर चित्र, पुतळा म्हणतो की नाही आपण, धातूचा पुतळा. तर तू काय झालेली आहेस, अस्तित्वहीन. तुला स्वतःचं असं अस्तित्वच ठेवलेले नाही आहेस. तू इतकी म्हणजे तुझं मन दगडासारखं घट्ट झालेलं आहे आणि तू एक त्या दगडाच्या धातूच्या पुतळ्यासारखी एक स्थिर शिल्प झालेली आहेस. तेव्हा पुन्हा पुढं काय म्हणते पहा, अनेकदा तुला मी अशी पाहते की काळीजच हंबरते. काळीज हंबरणे म्हणजे मन गलबलणे. काळीज हंबरणे, मन गलबलणे, गलबलून जाणे. बघा काय म्हणते कवयित्री किंवा ते प्रतिबिंब, अनेकदा तुला मी अशी पाहते की काळीजच हंबरते, गैवरून येतं मला तुला या अवस्थेमध्ये पाहून, हा अस्तित्वहीन तुझा पुतळा पाहून माझं मन सगळं गलबलून जात आहे. किती बदललीस ग तू, बघ मी आरशात कशी दिसते आणि तू बघ कशी दिसतेस, किती बदल बरं झालेला आहे तुझ्यामध्ये.
रात्रीच्या एकांतात तर हुंदका कंठात दाबून. बघ, तुलाही मन आहे, पण तू ते मन तू कुणासमोरही मोकळं करत नाहीयेस, कारण रात्र सारी तुला तुझीच वाटते. तुझं हे व्यक्तिमत्व असं आहे की तुझं हे व्यक्तिमत्वच असं आहे की ते पाहून मला गलबलून येत आहे, मला गहिवरून येत आहे. कारण तू रात्रीच्या वेळी एकांतात बसून दिवसभर झालेलं सगळं घोटून घोटून तू तुझा हुंदका तुझ्या कंठात दाबून ठेवतेस आणि काय करतेस, शिवत असतेस तुझे ठिकठिकाणी फाटलेले हृदय. आता इथं ठिकठिकाणी फाटलेले हृदय याचा अर्थ विखुरलेल्या भावना, तिच्या भावना ज्या दबून ठेवलेल्या आहेत त्या ती काय करते, रात्रीच्या एकांतामध्ये एकत्र करते. म्हणजेच दिवसभर तिच्या ज्या स्मृती हरवलेल्या होत्या त्या रात्रीच्या वेळेला ती तिच्या मनातल्या भावना उघड करण्याचा प्रयत्न करत असते आणि त्या एकत्र करण्याचा प्रयत्न ही स्त्री करत आहे. पुढं पहा, नी पदराखाली झाकतेस, नी पदराखाली झाकतेस देहामधल्या असह्य कळा. बघ, तुला ही भावना आहेत, पण तू काय करतेस, त्या कुणासमोर उलगडून दाखवत नाहीस, त्या तू तुझ्या पदराखालीच झाकून ठेवतेस. तुझ्या भावना तू तुझ्या मनातच दाबून ठेवतेस. अनेक असह्य वेदना तुला होत असतात, पण तरी सुद्धा तू त्या दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतेस. हे कशासाठी ग एवढं? तिचे हे बोलणे ऐकताच, तिचे हे बोलणे ऐकताच मी स्वतःच हुंदकरते. तिचं ते बोलणं पाहून तिचं मन हेलावतं, मनातून तिला भडभडून येतं आणि त्याच वेळेला ती काय म्हणते पहा, आणि अशातच ती मला गोंजारीत, ती मला माया करत, प्रेमाने जवळ घेत अधिकारवाणीने म्हणाली. कोण म्हणाली? आरशातील स्त्री प्रतिबिंब. आरशातलं प्रतिबिंब आरशाबाहेरील स्त्रीला काय करत आहे, बोलवत आहे, म्हणत आहे, तिच्या भावना बदलत आहे. आणि हे आरशातलं प्रतिबिंब म्हणजे कोण आहे? दुसरं तिसरं कोणी नसून तिच्या त्या गतस्मृती आहे, तिचं ते पूर्वरंग आहे.
आता ती शेवटी किती समजावण्याच्या स्वरात काय म्हणते बघा. रडू नकोस खुळे, रडू नकोस खुळे, उठ आणि डोळ्यातले हे आसू सोडून दे शेजारच्या तळ्यात. अगं काय वेडी आहेस तू, स्वतःला किती गुरफटून घेतलेली आहेस, उठ. असं रडत बसलं म्हणजे काय कुठलं काम होत नाहीये. तू स्वतःला सावर, तुझ्या माणसांबरोबर तू स्वतःला स्वतःकडे बघण्याचा प्रयत्न कर, उठ, असं रडत बसू नकोस. शेवटी किती छान प्रेरणा दिलेली आहे पहा. नी घेऊन हे ए हातात नुकतीच उमललेली शुभ्र कमळाची प्रसन्न फुले. या दोन ओळीमधून इतकं सुंदर वर्णन कवयित्रीनं केलेलं आहे. तर आधुनिक लढवय्या स्त्रीचं प्रतीक म्हणजे कमळ आहे. आताची स्त्री कशी पाहिजे हे सांगण्यासाठी कमळाचं प्रतीक इथं कवयित्रीनं वापरलेलं आहे. आणि काय म्हणते, ते कमळ जसं प्रसन्न आहे, ते जसं फुललेलं आहे, ते जसं त्याची उमेद दाखवत आहे, तशी तू विश्वासाने उमेदीने पुढचे आयुष्य एक स्त्री म्हणून जगायला शिक. शेवटच्या दोन चरणामधून या सगळ्या स्त्रियांना कवयित्रीने काय केलेला आहे, संदेश दिलेला आहे. तर काय करा स्त्रियांनो, विश्वासाने उमेदीने जगायला शिका. एक स्त्री म्हणून तुम्ही जगा. नवविचारांच्या त्या कमळाकडून भविष्याच्या जगण्याची प्रेरणा घ्या. परंपरेचे जे जोखड तू तुझ्या मानेवर घालून घेतलेली आहेस ते जुगारून टाक आणि ज्या नवनवीन प्रेरणा आहेत त्या झेलायचा प्रयत्न कर आणि एक स्त्रीचं अस्तित्व तू काय कर, टिकवून ठेव. तुझ्या संसाराकडे बघ, आम्ही नाही म्हणत नाही, पण संसाराबरोबरच तुला स्वतःचं अस्तित्व सुद्धा टिकवायचं आहे आणि त्यासाठी तू त्या कमळाकडची जी जिद्द आहे, उमेद आहे ती घे आणि त्याप्रमाणे राहण्याचा प्रयत्न कर, असं जगातल्या सर्व स्त्रियांना उद्देशून कवयित्रीने या कवितेमध्ये संदेश दिलेला आहे. आता आपण स्वाध्यायाकडे वळूया. पहा, कृती एक आहे, आरशातील स्त्रीने.
आरशाबाहेरील स्त्रीच्या पूर्वीच्या स्थितीचे केलेले वर्णन. अशा प्रश्नांची उत्तरं उत्तरपत्रिकेमध्ये लिहित असताना कृती पेनानेच काढणे आवश्यक आहे. जी कृती दिलेली आहे त्या पद्धतीनेच आपण तो पेपर सोडवायचा असतो. आता उदाहरणार्थ आता इथं जे केलेली आहे कृती या पद्धतीने करूनच आपण त्या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. तर काय सांगितलेलं आहे? आरशातील स्त्रीने आरशाबाहेरील स्त्रीच्या पूर्वीच्या स्थितीचे केलेले वर्णन, म्हणजे तिचं पूर्वरंग लिहायचं आहे. पहिलं काय येतं बघा, पावसाचे तरंग ओंजळीत भरणारी चैतन्यमयी कोण होती? ती बालिका होती. दुसरं, सर्वच बहर लावणारी नवयौवना होती. आणि तिसरं काय येतं? स्वप्नपंखांनी आभाळ झुल्यावर झुलणारी ध्येयकन्या होती. कृती दोन, आरशातील स्त्रीने आरशा बाहेरच्या स्त्रीला अधिकारवाणीने केलेला उपदेश. पहा, आता सुरुवातीला प्रश्नात काय पाहिलं? तिचं पूर्वस्थिती. आणि आता काय उपदेश केला त्या आरशातल्या स्त्रीने? तर पहिलं काय आहे? डोळ्यातले अश्रू कुठे सोड? शेजारच्या तळ्यात सोड. आणि दुसरं, नुकतीच उमललेली शुभ्र कमळाची प्रसन्न फुले काय कर? हातात घेऊन ये, म्हणजे नवप्रेरणा घेऊन ये. आता पुढचा प्रश्न, खालील शब्द समूहांचा तुम्हाला कळलेला अर्थ लिहा. घनगर्द संसार म्हणजे काय? संसाराचा पसारा. प्रेयस चांदणे, चांदण्यासारख्या मुलायम मऊ लोभस अतिप्रियतम तारुण्य तारुण्याच्या गोष्टी. पुढं प्राण हरवलेली पुतळी म्हणजेच भावनाहीन संवेदनशून्य कठोर मनाची स्त्री.
फाटलेले हृदय म्हणजेच विस्कटलेले वेदनामय मन. आता पुढचं पहा, वर्णन करा. आरशातील स्त्रीला आरशाबाहेरील स्त्रीमधील जाणवलेले बदल. कवितेच्या सारांशावरून आपल्या शब्दात या प्रश्नाची उत्तरं लिहायची. पुढचा प्रश्नही तसाच आहे. आरशातील स्त्रीने आरशाबाहेरील स्त्रीची काढलेली समजूत, म्हणजे तिनं कशी समजूत काढली, कवितेच्या ओळी नाही लिहायच्या, तर त्या कवितेचा सारांश तुमच्या शब्दात लिहायचा आहे. आता काय म्हटलेलं आहे? खालील अर्थाच्या कवितेतील ओळी शोधून लिहा. अर्थ दिलेला आहे आणि आपण कवितेतल्या ओळी शोधायच्या त्या अर्थाच्या. पहा, पहिलं काय दिलेलं आहे? बालपणातील तुझा उत्साह आणि तुझ्यातील चैतन्य अवर्णनीय होते. तारुण्यात नवउमेदीने भरलेली, सर्वत्र सहज संचारणारी अशी तू होतीस. म्हणजे कुठल्या ओळी आहेत सांगा? हा, पावसाचे तरंग ओंजळीत भरणारी चैतन्यमयी बालिका, अंगणात दिवे लावावे तसे सर्वच बहर लावणारी तू नव यौवना. पुढच्या ओळी पहा. आता मात्र तू स्वतःच स्वतःला संसारात इतकं गुंतवून घेतलं आहेस की पारंपरिकपणे जगण्याच्या अट्टाहासात तू दिवस रात्र कष्ट सोसत आहेस. बघा कुठल्या ओळी सांगा. इतकी कशी वेढून गेलीस या घनगर्द संसारात, जळतेस मात्र अहोरात्र पारंपरिकतेचे वरदान समजून. जोड्या जुळवा. पहा, पहिलं काय आहे अ गटामध्ये? अंतरीचे सुंदर पूर्वरंग. काय उत्तर येतं? मनातले सुंदर भाव. दोन, आभाळ झुल्यावर झुलणारी, उच्च ध्येय बाळगण्याचे स्वप्न रंगवणारी. देह तोडलेले फूल, कोमेजलेले किंवा ताजेपणा गेलेले फूल. पारंपरिकतेचे वरदान म्हणजेच परंपरेने चालत आलेल्या रीतींना वरदान समजून वागणारी. पदराखाली झाकतेस देहामधल्या असह्य कळा.
काय उत्तर आहे तर मनात असलेले प्रचंड दुःख लपवून ठेवतेस. आता आहे खालील ओळींचा अर्थ लिहा. हे तुम्ही आता सारांशावरून लिहू शकता. त्यानंतर काव्य सौंदर्य या प्रश्नाचं उत्तर लिहिताना प्रस्तावना आणि दिलेल्या ओळींचा अर्थ आपल्या शब्दात लिहायचा आहे. रसग्रहणामध्ये कोणत्या तीन गोष्टींचा उल्लेख सांगितलेला आहे? आशय सौंदर्य, काव्य सौंदर्य आणि भाषिक वैशिष्ट्ये. या तीन घटकांनुसार काय करायचं आहे? या प्रश्नांची उत्तरं म्हणजे रसग्रहणाची उत्तरं लिहायची आहे. आता आपण पुढच्या तासाला पुढचा पाठ पाहूया. आज आपण काय करायचं आहे, या कवितेचा सारांश पुन्हा एकदा समजावून घेऊन दोन दिवसामध्ये या कवितेवरील स्वाध्याय सोडवून आपल्या विषय अध्यापकांना दाखवायचं आहे.
मित्रांनो, आता आपण या कवितेतील रसग्रहण कसं करायचं याचं एक उदाहरण पाहणार आहोत. पहा, तिचे हे बोलणे ऐकताच मी स्वतःच हिंदकळते आणि अशातच ती मला गोंजारीत जवळ घेत अधिकारवाणीने म्हणाली, रडू नकोस खुळे, उठ आणि डोळ्यातले हे आसू सोडून दे शेजारच्या तळ्यात, नि घेऊन ये हातात नुकतीच उमललेली शुभ्र कमळाची प्रसन्न फुले. आता आपण याचं रसग्रहण करत असताना प्रथमतः पहिला घटक येणार आहे तो म्हणजे आशय सौंदर्य. आता यामध्ये काय लिहायचं, काय माहिती लिहायची, तो एक नमुना आपण पाहूया. आरशाती आरशातली स्त्री या कवितेमध्ये कवयित्री हिरा बनसोडे यांनी बिंब आणि प्रतिबिंबाच्या संवादातून स्त्रीचे निर्मळ गतजीवन, पूर्वरंग व आत्ताची स्त्री म्हणजेच संसारात जखडलेल्या स्त्रीचे वेदनामय जीवन यांची तुलना या कवितेमधून केलेली आहे. यातील आरशातली स्त्री आरशाबाहेरच्या स्त्रीची उमेद कशी जागृत करते याचे यथार्थ सुंदर वर्णन वर दिलेल्या ओळींमध्ये केलेले आहे.
म्हणजेच आशय सौंदर्यामध्ये कवितेचं नाव, कवयित्रीचं नाव आणि थोडक्यात कवितेचा आशय आपणाला लिहावा लागतो, हे लक्षात ठेवायचं आहे. आता आपण पाहणार आहोत कवितेतील दुसरा रसग्रहणामधील दुसरा घटक म्हणजे काव्यसौंदर्य. काव्यसौंदर्यामध्ये उत्तर कसं अपेक्षित आहे ते आता नमुना पहा. आरशातली स्त्री आरशाबाहेरील स्त्रीच्या पूर्व आयुष्यातल्या चांगल्या स्मृती जागवते व सद्य परिस्थितीतील तिच्या पारंपरिक ओझ्याखाली दबलेल्या व्यक्तिमत्वाचे विदारक विदारक चित्र तिच्यासमोर धरलेले आहे. तिचे हे बोलणे ऐकून आरशाबाहेरील स्त्री मनातून गलबलते, गोंधळते आणि स्वतःतच ती हिंदकळते, गोंधळून जाते. आणि त्या परिस्थितीत आरशातली स्त्री तिला मायेने कुरवाळत धीराचे शब्द देताना अगदी अधिकारवाणीने आरशाबाहेरील स्त्रीला म्हणते, तू रडू नकोस, उठ, तुझी उमेद जागव, तुझे अश्रू तळ्याच्या पाण्यात सोडून दे आणि त्याच पाण्यामध्ये नुकतीच उमललेली शुभ्र ताजी प्रसन्न कमळ फुले हातात घे. या बोलण्यातून आरशातली स्त्री तिला खंबीरपणे उभे राहायला सांगत आहे आणि या सर्व जोखडातून, बंधनातून मुक्त होऊन चांगले स्वाभाविक जीवन जगण्याची व स्त्रीत्व टिकवून ठेवण्याची शिकवण देते. खरे म्हणजे तिला स्वतःलाच स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव झाली आहे असे या कवितेमध्ये या कवयित्रीला म्हणावयाचे आहे. आता आपण रसग्रहणामधला पुढचा घटक आहे उत्तरामधला, तो म्हणजे भाषिक वैशिष्ट्ये. यामध्ये कवितेमधील भाषा किंवा इतर काही कवितेची वैशिष्ट्ये असतील त्यांचा उल्लेख या भाषिक वैशिष्ट्यांमध्ये करावयाचा आहे. तर पाहूया आपण कसं उत्तर लिहायचं ते. या कवितेत मौलिक विचार सांगण्यासाठी कवयित्रींनी मुक्त छंदांचे म्हणजेच मुक्त शैलीचे माध्यम या कवितेमध्ये वापरले आहे. त्यामुळे कविता मुक्तछंदातून लिहिल्यामुळे मनातले खरे भाव अतिशय सहजपणे व्यक्त होण्यास सुलभ जाते. त्याचबरोबर विधानात्मक व संवादात्मक शब्द असल्यामुळे कविता ओघवती व आवाहक अतिशय सोपी, समजण्यास सहजपणा उपलब्ध झालेला आहे. या कवितेमध्ये जोखडात बंधनात जखडलेली व परंपरेच्या चुकीच्या ओझ्याखाली दबलेल्या स्त्रीची दोन मने रेखाटण्याचा प्रयत्न कवयित्रीने केलेला आहे. वरील ओळीतील डोळ्यातले अश्रू तळ्यात विसर्जित करणे व उमललेली शुभ्र प्रसन्न फुले धारण करणे या वेगळ्या व प्रत्ययकारी प्रतिमातून स्त्रीच्या मनातील भाव सार्थपणे प्रकट झाला आहे. बिंब प्रतिबिंब योजनेमुळे सगळ्या कवितेला नाट्यमयता प्राप्त झाली आहे. अशा प्रकारे रसग्रहण करत असताना आशय सौंदर्य, काव्यसौंदर्य आणि भाषिक वैशिष्ट्ये या तीनही घटकांनुसार उत्तर आपण लिहायचं आहे.